शिवराज्याभिषेक सोहळा समिती दोन हजार सहा सातपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन या धाराशिव शहरामध्ये केलं जातं. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं, फक्त छत्रपती शिवाजी महाराज जयंती नाहीच, यासोबतच सहा जूनला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो त्यामध्येही समितीच्या वतीनं एक मोठा कार्यक्रम रायगडावरती जाऊन मोहीम आखली जाते. अकरा मार्चला आपण जर पाहिलं, छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त सुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोहळा समितीच्या वतीनं विविध सामाजिक कार्यक्रम, जे विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या शिवभक्तांना प्रेरित करणारे कार्यक्रम या समितीच्या वतीनं आयोजित केले जातात. या कार्यक्रमाबद्दल ही आमचे अध्यक्ष आपल्याला त्या ठिकाणी माहिती सांगतात. धन्यवाद.
जय शिवराय. अ, प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंचे अ, शिवराज्य सोहळा समितीतर्फे मी हार्दिक आभार मानतो, त्यांनी अ, इथे आले आहेत. मी गौरव अशोकराव बागल, अध्यक्ष, अ, शिवराज्य सोहळा समिती धाराशिव. अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त अ, समितीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन अ, करण्यात आलेले असून अ, सर्वप्रथम अ, उद्या म्हणजे अ, शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी डायट कॉलेज येथे अ, रा-, अ, जिल्हास्तरीय अ, आर्चरी स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. यामध्ये जिल्ह्यातील विविध खेळाडू आपलं आर्चरीमधील कौशल्य तिथे दाखवतील. अ, या कार्यक्रमासाठी आपल्याला अ, प्रमुख पाहुणे म्हणून अ, जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे सर हे असतील. अ, त्यानंतर डायट कॉलेजच्या प्राचार्य अंजली सूर्यवंशी ह्या पण असतील. अ, प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला चंद्रजीत जाधव, प्रवीण गडदे आणि अ, प्रेमाताई पाटील ह्या असतील. त्यानंतर शुक्रवार दिनांक सॉरी शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी वसंतजी हंकारे सर यांचे बाब जा समजून घेताना हा या विषयावर अ, लेडीज क्लब येथे सायंकाळी सात वाजता अ, व्याख्यानाचं आयोजन समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. अ, वस्तुस्थिती पाहता बाब समजून घेताना मुलां मुलगा व मुलगी हे दोन्ही कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, म-, शहरातील मुलं व मुली, अ, जेणेकरून अ, सध्याची जी पिढी आहे ती वसंत हंकारे सर यांकडून काही प्रेरणा घेऊन आपले त्यानंतर अ, रविवार दिनांक अ, सोळा रोजी अ, निलेश चव्हाण यांचे अ, शिवरायांना का आठवावे या विषयावर व्याख्यान आपण लेडीज क्लब येथे आयोजित केले आहे. त्याचाही, त्याचीही वेळ सायंकाळी सातचीच असेल. यासाठी आपल्याला उद्घाटक म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकर खासदार साहेब असतील.
अध्यक्ष म्हणून कैलास पाटील हे कैलासदादा असतील. प्रमुख पाहुणे म्हणून विश्वास शिंदे, प्रकाश जगताप, नानासाहेब पाटील व दत्ता कुलकर्णी असतील. त्यानंतर दिनांक सतरा रोजी विठ्ठल कांगणे सरांनी यांचं युवकांनो जागे व्हा या विषयावर आपण लेडीज क्लब येथेच व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्याचीही वेळ ही सायंकाळी सातची असेल. त्यासाठी आपण आपले जिल्हाधिकारी सचिन ओंबासे सर यांना आमंत्रित केलेलं आहे. अध्यक्ष म्हणून आपले शहराचे पोलीस अधीक्षक संजय जाधव सर यांना आमंत्रित केलेलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून नितीन काळे साहेब, संजय निंबाळकर साहेब, चंद्रकांत बागल साहेब व व्यंकट गुंड साहेब यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर दिनांक अठरा रोजी आपली भव्य अशी रिक्षा रॅली तर असतेच, पण आपण एक वेगळा प्रयोग यावर्षी केलेला आहे. आपण सकाळी आठ वाजता मध्यवर्ती बसस्थानक येथे धाराशिव रिक्षा सौंदर्य स्पर्धा आयोजित करतोय, जी की आपल्या शहरासाठी नवीन असणार आहे. यामध्ये रिक्षा सजावट ही एक आपण स्पर्धा नवीन आयोजित केली आहे. यामध्ये रिक्षा सजावट ज्याची सुंदर असेल त्याला आपण पारितोषिक देणार आहोत आपल्या समितीतर्फे, जेणेकरून रिक्षा कशी असते हे यामध्ये आपल्याला दिसेल. त्यासाठी उद्घाटक म्हणून तुषार पाटील, जे की मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले आहेत. अध्यक्ष म्हणून आपले पोलीस अधीक्षक साहेब स्वप्नील राठोड साहेब यांना बोलवले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सचिन बेंद्रे, धीरज पाटील, मारुती शेळके व म मैनुद्दीन पठाणी असतील. त्यानंतर अठरा तारखेलाच सकाळी अकरा वाजता आपण आपली भव्य अशी ऑटोरिक्षा रॅली आयोजित केली आहे. यामध्ये आपले सुभेदार तानाजी मालुसरे यांचे वंशज कुणाल मालुसरे हे या कार्यक्रमाचे उद्घाटक असतील. त्याचे अध्यक्ष हे हर्षल डाके, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून सूरज साळुंके, अण्णासाहेब मांजरे, शकील शेख व मिलिंद कोकडे साहेब हे असतील. त्यानंतर आपली एकोणीस तारखेला भव्य अशी मोटारसायकल रॅली दुपारी सकाळी अकरा वाजता आपण आयोजित केली आहे. याचे नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील हे करतील व आपण त्याच दिवशी छावा जो चित्रपट चौदा तारखेला प्रदर्शन होणार आहे विकी कौशल यांचा, त्यांचे एक आपण आपल्या श्री टॉकीजला एक शो आपल्या समितीतर्फे आपण सर्वांसाठी मोफत ठेवलेला आहे. अशा प्रकारे शिवराज्य सोहळा समितीने पूर्ण सात दिवस आपल्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या धाराशिव
शिळी वाटो.
हां सांगतो सर्व धाराशिवकरांसाठी हे सर्व कार्यक्रम आपण आपण आयोजित केलेले आहेत. सर्व धाराशिवकरांनी भरभरून प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावावी अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच आपण यावर्षी पन्नास शेळ्यांचं वाटप करणार आहोत. मागचे शेळ्या पन्नास व या पन्नास असे आपण एकशे एक शेळ्याचं वाटप यावर्षी करणार आहोत, जे की प्रत्येक कार्यक्रमात आपण शेळ्यांचं वाटप करणार आहोत. ज्या मा धाराशिव जिल्ह्यातील गरजवंत महिला आहेत, ज्या की बाबा ज्याला कोणी सांभाळत नाही, ज्याचं नवरा काही कारणास्तव वारलेला आहे, अशा महिलांना आपण शेळ्यांचं वाटप करणार आहोत, जेणेकरून त्यांना आपण एक प्रकारे रोजगार निर्मिती करणार आहोत. आम्ही ह्याच्या दोन वर्ष अगोदर शिलाई मशीनचं पण वाटप केलं होतं आपल्या समितीतर्फे. त्यानंतर आपण यावर्षी एक शेळ्या वाटपाचा उपक्रमसुद्धा आपल्या समितीतर्फे आयोजित केलेला आहे.
शेळ्या वाटपाचा कार्यक्रम कधी आयोजित केला आहे? त्या कार्यक्रमाला कोण असणार?
शेळ्या वाटपाचा कार्यक्रम आपण प्रत्येक व्याख्येत व्याख्यान जे आहेत आपले तीन व्याख्या, त्यामध्ये आपण त्या शेळ्याचं वाटप करणार आहोत.
धाराशिव रिक्षा अ, सौंदर्य स्पर्धा आपण आयोजित केली, त्यामध्ये विजेत्या होणाऱ्या रिक्षा मालकांना किंवा रिक्षा चालकांना तुम्ही काय देणार?
हो, आपण त्यांना तर समितीतर्फे पैशाच्या स्वरूपात त्यांना आपण मानधन पण देणार आहोत आणि जेणेकरून त्याला उत्साह मिळेल की बाबा रिक्षा कशी असावी किंवा रिक्षा आपल्या जे प्रवासी प्रवास करतात यांना स संरक्षणासाठी त्यां ते ते रिक्षा कशी असावी हे आपण त्यांना सांगणार आहोत.
काही
एकोणीस तारखेला जी आपण मोटरसायकल रॅली आयोजित केली आहे, ते रे- मोटरसायकल रॅली कुठून सुरुवात होणार आहे, त्या अ, याचा रॅलीचा मार्ग कसा असेल आणि जी अ, मागे पुढे जाण्याची स्पर्धा होती युवकांची सायलेन्सर काढून त्याच्यामध्ये अपघात होतो, यांना काय आव्हान करावं?
हो हो. अमोल
यावर्षी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जी रॅली आपण दरवर्षी काढतो, ती रॅली याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून चालू होऊन ही रॅली भाजी मंडई, भाजी मंडईतून माऊली चौक, माऊली चौकानंतर निंबाळकर गल्ली, पोस्ट ऑफिस, अंबाला हॉटेल, राष्ट्रमाता जिजाऊ चौक, सेंट्रल बिल्डिंग आणि याच मार्गे परत छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार आहे ही रॅली.
देशपांडे, छत्रपती शिवाजी महाराज
या रॅलीचे नेतृत्व यावर्षी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करणार आहेत. आणि जे काही म्हणजे युवक आहेत, अतिउत्साही युवक आहेत की जे सायलेन्सर काढणे, पुंगळे काढणे, अशांना आम्ही पहिलेच आवाहन केलेलं आहे. दरवर्षी आम्ही आवाहन करतो, याही वर्षी त्यांना आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की कृपया असं काही प्रकार करू नये, सायलेन्सर वगैरे गाडीचे काढू नये, टेबल सीट रॅलीला येऊ नये, प्रत्येकाने डबल डबल सीट रॅलीला यावं आणि स्वतःची काळजी घ्यावी. आम्ही तर घेतोय तो त्यांची काळजी, पण त्यांनीही स्वतःची काळजी घ्यावी. टेबल सीट येऊ नये किंवा एक गाडीवर उभा राहणे असे प्रकार करू नये.
सर पोलीस प्रशासनाचं पण आपल्याला सहकार्य राहील. तरी आपण सुद्धा आपण एक सुजाण नागरिक म्हणून रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी प्रत्येकाने काळजी घ्यावी रॅलीची, की रॅली सुरळीत पार पडेल.
अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टर पुष्पवृष्टीचा वेळ आणि आपल्या रॅलीचा वेळ हा एकच असतो दरवेळेस, आणि त्यावेळेस त्या नेमकं त्या ठिकाणी गोंधळ उडतो.
होय,
यासाठी वेळेत काय बदल किंवा काय नियोजन काय?
नाही आपली आपली तर अकरा वाजताच निघणार आहे.
त्या त्या परिस्थितीनुसार समजा अकराच्या ह्याच्यात पुष्पवृष्टी एक वेगळा विषय, वरून समजा पुष्पवृष्टी हो होत असेल तर त्या टायमाला रॅली निघणं ही एक चांगलीच गोष्ट गोष्ट आहे. दरवेळेस आपण ते करतोय, पाच दहा मिनिट आपण त्याच्यामध्ये ॲडजस्ट करणार आहेत यावेळेस. असं नाही की म्हणजे पुष्पवृष्टी झाल्यानंतर रॅली काढूया आपण एका वेळेस किंवा त्याच्या अगोदर काढू. आणि दादांच्या टायमिंगनुसार आहे ना, म्हणजे दादा किती वाजता धाराशिव, त्यांनी दादांनी तर आपल्याला सांगितलं की अकरा वाजता म्हणजे अकरा वाजताच मी शार्प धाराशिवमध्ये तुमच्या रॅलीला येणार आहे.
अकरा
आणि दरवर्षीपेक्षा मला वाटतं की यावर्षी थोडी गर्दी अपेक्षित जास्त आहे.
मनोजदादामुळे उपस्थितीमुळे
मनोजदादांच्या उपस्थितीमुळे यावर्षी जास्त गर्दी राहील. त्यामुळं शहरातील सर्व नागरिकांनी तसेच जे काही दुकानदार समजा सामान समोर ठेवतात रस्त्यावर वगैरे, त्यांनी फक्त एक दिवस एकोणीस तारखेच्या रॅलीपुरतं थोडं सहकार्य करावं आम्हाला.
सहकार्य करावं आम्हाला समितीला.
पोलीस प्रशासनाचं पण सहकार्य आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. जे व्याख्यान आहे पहिल्या दिवशीच्या व्याख्याना दिवशी पंधरा शेळ्या, दुसऱ्या दिवशीच्या व्याख्याना दिवशी पंधरा शेळ्या, तिसऱ्या दिवशीच्या दिवशीच्या व्याख्याना दिवशी ते राहिलेल्या सगळ्या शेळ्या आपण देणार आहे. गे आता तीन वर्ष झालं आपण शेळ्या वाटपाचा उपक्रम करतोय. कोरोना झाल्यानंतर आपण एकशे एक शिलाई मशीनचं वाटप केलं होतं.
शिलाई मशीन.
त्याच्यानंतर गेले दोन वर्ष आपण एकशे एक एकशे एक शिलाई वाटप केलं होतं. यावर्षी एकावन्न शेळ्या वाटप करतोय आपण.
शिवराय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त छ शिवराज्याभिषेक सोहळा समितीने अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रथमतः उद्या चौदा फेब्रुवारी रोजी डाएट कॉलेज येथे जिल्हास्तरीय तिरंदाजी स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. त्यानंतर दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी आपण व्याख्यान आयोजित केलेलं आहे वसंत हंकारे सरांचं. त्याचा विषय असेल बाब समजून घेताना. त्यानंतर हे व्याख्यान आपण लेडीज क्लब येथे सायंकाळी सात वाजता आयोजित केलेलं आहे. त्यानंतर दिनांक सोळा रोजी निलेश चव्हाण यांचं व्याख्यान आपण लेडीज क्लब येथे आयोजित केलेलं आहे. व्याख्यानाचा विषय असेल शिवरायांना का आठवावे आपण. त्यानंतर दिनांक सतरा रोजी आपण विठ्ठल कांगणे सर यांचं युवकांनो जागे व्हा या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. ते पण व्याख्यान आपण लेडीज क्लब येथे सायंकाळी सात वाजता आयोजित केलेलं आहे. त्यानंतर अठरा रोजी आपण सकाळी आठ वाजता जिल्हा धाराशिव जिल्हा धाराशिव रिक्षा सौंदर्य स्पर्धा एक आयोजित केलेली आहे. ती धाराशिव रिक्षा सौंदर्य स्पर्धा ही आपल्या जिल्ह्यामध्ये आपण नवीनच सुरू करतो. त्यामध्ये आपण सुंदर रिक्षा सजावट जी आहे त्याला आपण आपण पारितोषिक शिवराज्य सोहळा समितीतर्फे देणार आहोत. त्यानंतर सकाळी अकरा वाजता भव्य अशी ऑटो रिक्षा रॅली असेल. त्याचं मार्गदर्शन आपले कुणाल मालुसरे, जे की सुभेदार तानाजी मालुसरे यांचे वंशज आहेत, ते करतील. त्यानंतर दिनांक <clears throat> एकोणीस रोजी आपली भव्य अशी मोटारसायकल रॅली असेल. त्याचं नेतृत्व आपले मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करणार आहेत. त्यानंतर आपण एकोणीस तारखेलाच स दुपारी तीन वाजताचा शो, जो की छावा चित्रपट आपला नवीन रिलीज होणार आहे, त्याचा आपण आपल्या शिवराज्य सोहळा समितीतर्फे आपण मोफत शो आपण आयोजित केलेला आहे. तसेच आपण यावर्षी विधवा, परित्यक्त्या व निराधार अशा गरजू महिलांना एकावन्न शेळ्याचं वाटप आपल्या शिवराज्य सोहळा समितीतर्फे करणार आहोत.
रॅलीमध्ये जे सायलेन्सर काढून जे युवक स्टंटबाजी करतात त्यांच्यासाठी तुमच्या काय सूचना असतील, आव्हान काय असतील?
हो हो आम्ही आमच्या आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना व मावळ्यांना सूचित केलेलं आहे की शक्यतो आपण आपल्या गाडीच्या सायलेन्सरच्या पुंगळ्या किंवा ते बुलट जे असतात त्या आवाज करतात त्यांना आपण शक्यतो हे टाळावे व टिबल सीट व तसेच गाडीवर उभा राहणे असे प्रकार आपण टाळावेत, जेणेकरून आपली मोटरसायकल रॅली ही सुरळीत पार पडेल.